गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता, आम्ही आज आलो आमच्या शेतात. हे बघू शकता, हे फार्म आहे. This is all my farm. आम्ही आलो आमच्या शेतात आज सकाळी सकाळी उठून मस्त रनिंग वगैरे करूया. आता काल तुम्ही बघितलंच असेल, आपलं क्रिकेट वगैरे खेळून आलो तुम्ही मठाहून आणि रात्री तिथंच एंड झाला होता. तर आज पण असंच काहीतरी समथिंग काहीतरी नवीन याच्यात एंड करूया. तर बने रहिए लास्ट तक. हे बघू शकता, आम्ही आलो आमच्या फार्ममध्ये. ये मकाच फार्म है, इससे पॉपकॉर्न बनते हैं. सनसेट देखिए कितना कितना प्यारा निकल गया है. जस्ट लुकिंग लाइक वाव, देख सकते हैं कितना प्यारा निकल गया है. अब हम इधर मारने वाले रेपुटेशन, सीधा भागते हुए जाएंगे और भागते हुए आएंगे. चलो.
हम भाग रहे देखिए अब इससे हम खेत नहीं भागते हैं भाई लोग. रान करती काय पळावं लागतंय. हॅशटॅग हॅशटॅग फार्मर. आमचं झाले आता शूट मारून. शंभरचे चार शूट मारले आम्ही. निघली वरी जिरली. आता हे सनसेट बघू शकता तुम्ही, किती भारी झालाय. थांबा, बघू शकता त्या मागून सूर्य निघत आहे. जस्ट लुकिंग लाईक वाव मित्रांनो, किती अमेझिंग नजारा आहे ना, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय घराच्या दिशेने. घरी जाऊन आंघोळ वगैरे करूया. भेटूया तुम्हाला परत एकदा. चला बाय. हॅलो मित्रांनो, तर मी आज आंघोळ वगैरे करून आलो होतो. दिनू शेठ ते टाकत होते अद्रकीला औषध. बघू शकता तुम्ही, ही त्यांची मागं अद्रक आहे, तर ते टाकू लागले त्यांच्या अद्रकीला औषध. तर मी आलो होतो त्यांच्याकडे.
मित्रांनो, मी दिनू शेटला भेटल्यानंतर आलो होतो. हे बघा, शिवराज महाविद्यालय, पिंपळगाव कोलते, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे पेपरसाठी. हे बघू शकता तुम्ही. जस्ट ना माझा पेपर लिहून झाला आहे मित्रांनो. आता जायचं आहे घराच्या दिशेने. तर चला या, जाऊया घरी. पेपरवरून जात आहेस मित्रांनो. आता आम्हाला एक श्री गुरुदेव दत्त दत्ताचं मंदिर होतं, ते दिसलं तर तिथून दर्शन घेतलं आहे जस्ट नाव. म्हणलं आज दत्त जयंती, चला योगायोग घडला, दर्शन झाले आमचं. चला चाललोय आता घराच्या दिशेने. आता आलोय घरी. हे बघा, कॉफी पिते. या तुम्ही पण प्यायला. कशी दिसनी दिसती का? हा, या तुम्ही पण प्यायला. कॉफी पियेंगे, मैज मौज करेंगे. मित्रांनो, आता माझी कॉफी वगैरे पिऊन झाली. तर मी आता जस्ट नाव आलो होतो आमच्या अंडरग्राऊंडमध्ये जिम मारण्यासाठी. थोडाफार व्यायाम करू आता आपण. हे बघा आमचा छोटा मिनी स्पीकर. हा भाई, काही समजताय? मित्रांनो, आमची आता झाली जिम वगैरे मारून. तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. चला बाय मित्रांनो, गुड नाईट.